जेवायचं कसं आता? एक भांडे वाजत आहे, एक भांडे वाजत आहे, एक टोपले वाढत आहे. तर हे बघा, असं झेंडा टाईप आलंय. तर सकाळ सकाळ नाश्त्यामध्ये बनवलेली साबुदाण्याची खीर. तर सृष्टीला खीर खूप जास्त आवडली आणि तिचं असं मत होतं की खूप छान झाली आहे खीर. तर दुपारी आमचं आलेलं इकडे पार्सल, जे आम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होतो. Finally हे पार्सल मला रिसिव्ह झालं आहे, ज्याची मी खूप दिवसापासून वाट बघत होते. तर हे बघा, असं झेंडा टाईप आलंय. <laughs> झेंडा झेंडा. तर आपण ह्याला अनबॉक्सिंग करूयात. तर आता याचं मला काही माहिती नाही आहे जास्त, कसं आहे काय आहे. खोल फिटिंग करून बघते. अच्छा, हा, हे असं असं येतं, असं असं वाढतं. ए, लागेल लागेल, हात हात. असं बाबा, मेरे बाबा, किती मोठं झालं?
कधी आले?
आज.
कोणत्या महिन्यात आले ते?
हा?
बड्डे त्याचा.
कुठला?
बघ हे काय करतो, ओढतो बघ.
अय्यो, हे अजून लांब होत आहे.
शूटिंग चालू, शूटिंग काय करायचं? तुझी कापी बघ त्याने.
पिले बाबा, ह्याची हाईट किती झाली? तर याची हाईट एवढी आहे. थांब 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 सृष्टी.
याला लागलंय.
थांब. आपल्याला झाडू मारायला पण होईल एवढी हाईट आहे. माझी तर हाईट इथेच लागते, माझ्या वर आहे.
मोडत मोडत.
अगं नको ना, तुझं काय चाललंय हे?
कशाला पाहिजे तेवढं?
नाही, ते कमी जास्त पण होतंय. हे लयच बारीक आहे ना. हा, बारीक करू आपण.
का तरी पाय भोजन.
हा, येऊ.
फ्रेश होऊन गेलं तरी म्हणते फ्रेश झालो ना आला.
काय? थांब, दाखव त्याच्यात काय. थांब ना सृष्टी.
पार्सल दिलंय मोबाईल तुझ्या.
त्यांना चतुर्थी आहे ना. त्याच्यासोबत आली रिंग एक, हे काय ते प्लस बोल्ट पण आहे. अजून हे एक आलं. आता बघू कुठं कसं कसं बसतंय. आणि एक रिंग आली इकडे. तर खूप टायमाच्या नंतर हे असं बनवलं आहे मी, पण याच्यात पण ना मला काहीतरी फॉल्टच वाटतो आहे. असं हे आहे असं, पण इथे जॉईंटमध्ये काहीतरी मिस्टेकच वाटते. जर तुम्हाला काय माहिती असेल याच्याबद्दल तर मला कमेंट करून सांगा. तर हे असं बसवलं आहे मी, पण मला एवढी क्वालिटी याची काही चांगलीच वाटा नाही. पैसा वेस्ट नाही व्हायला पाहिजे. मला तर तेच चांगलं वाटायला लागलं आता, जे पहिलं आहे ना माझं. हे तर सारखंच गोल गोल घुमतंय, फिट पण केलं तर निघूनच गेलं. आणि हे ते लाईट लावली आहे रिंगला, पण हे जरा मला मोबाईलचं वजन नाही ह्याला कॅरी होत, लगेच असं खाली पडतं वजन मोबाईल लावला की, असं टाईट राहत नाही. आणि मी त्याचं हे पण काढून टाकलं. हे सारखंच असं असं वाकडं वाकडं होत होतं, असं म्हणजे फिरत होतं सारखं सारखं. ते काढलं आणि डायरेक्ट इथे अटॅच केलं. हे दिसतंय ना, डायरेक्ट अटॅच केली ही रिंग याला, नाही ते याच्या इथे हे होतं, हे इथे लावायचं होतं, मला आहे ना इथे होतं, काढलं डायरेक्ट रिंग लावली त्याला, कारण की रिंग सारखे हल. एक थोडासा निळा आहे, एक पांढरा आहे आणि एक पिवळा आहे, असे तीन टाईपचे आहेत. सिम्मा आणि सृष्टी दोघे झोपलेले. तर म्हटलं चला आपण काल धुतलेल्या कपड्यांच्या घड्या तरी घालावा. कपड्याच्या घड्या घालत होते. तर कपडे आज आम्ही संध्याकाळी मी आणि सृष्टी दोघे दवाखान्यात गेलेलो माझ्यासाठी. बापरे, लहान थोरांशी एवढी गर्दी होती. त्या दिवशी आम्ही लहान मुलांच्या दवाखान्यात गेलो, तिकडे पण आमचा 42वा नंबर होता. खूप गर्दी होती ना. आज संध्याकाळी पण गेलेलो, तेवढी गर्दी होती ह्या लोकल दवाखान्यात पण. शेवटी आम्ही दोघी रिटर्न आलो आणि मेडिकलमधनं मी सर्दी आणि खोकल्याच्या गोळ्या घेतल्या.
मग नंतर इकडे मी वेगवेगळे कपडे करून ठेवले. मी चड्ड्या सिम्बाच्या पिशवीतच भरून ठेवते आणि सृष्टीच्या आणि सिम्बाच्या बास्केटमध्ये कपडे भरून ठेवले. एक बास्केट रिकामी केली आणि माझे कपडे त्याच्यात भरले. संध्याकाळच्याला थोडेसं कॅमेऱ्याचे अँगल बघून घेतले, कुठे लावावं स्टँड, कुठे ठेवावं ते बघितलं आणि नंतर खिचडी बनवली. तर संध्याकाळी आम्ही जेवायला बसलो तर सिम्बाचं इकडं वडावडी सुरू झाली. आता सिम्बा जरा पुढं सरकतो, पोटावर सरकायला स्टार्ट झाला आहे. आणि सृष्टीने इकडे जेवायला घेतलेलं ताट पालते ठेवून चमच्याने वाजवत बसलेली आणि सिम्बा चाललेला खेचाखेची करत होता.
एक भांडे वाजत आहे, एक टोपले वाढत आहे. खायचं कसं आता?
या दोघांच्या हरकती बघून सृष्टीच्या पप्पांना नुसतं हसू येत होतं. आता करायचं काय? इथे सृष्टी आली लुडबुडू करायला, स्वतःचं ते वाजवत होते ते सोडलं आणि सिम्बाच्या समोरचं टोपलं उचलून किचनवर ठेवून गेली. यांच्यापुढं जेवायचं कसं हा मोठा प्रश्न होता. मग पिलीचे पप्पा बोलले की अगोदर तू जेवण कर, तोपर्यंत मी ह्यांना सांभाळतो, नंतर मी जेवण करतो. तर मी तसंच केलं. तर असा होता आजचा दिवस. Bye bye.